तुमचा जन्म बुधवारी झालाय का? कारण बुधवारी जन्मलेल्यांचं नशीब, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची शक्ती हे सगळं इतरांपेक्षा फार वेगळं असतं आणि बऱ्याच लोकांना याची पूर्ण माहितीच नसते. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही फार पटकन नवीन गोष्टी शिकता, लोकांशी सहज बोलू शकता, संवाद साधताना तुमचं वर्चस्व असतं, कधीकधी फार हुशारपणामुळे इतर जण तुमच्यावर असूया करतात आणि तुम्हाला सतत वाटतं का की लोक तुमचा गैरफायदा घेत आहेत असं? जर हो, तर हे सगळं बुध ग्रहाचं काम आहे. बुध हा ग्रह बुद्धी, वाणी, वाणिज्य, व्यवहार कौशल्य, माहिती, लेखन, संशोधन, पत्रकारिता, व्यवसाय यांचा कारक आहे. म्हणूनच बुधवारी जन्मलेले लोक हे नेहमीच काही ना काही वेगळं, अद्भुत, हुशार, वेगवान या गोष्टींचा विचार करतात. पण इथेच त्यांना सावध राहावं लागतं, कारण बुध चंचल आहे आणि या चंचलतेमुळे यश मिळण्याऐवजी गोंधळ, मानसिक थकवा, फसवणूक, फाजील विचार आणि चुकीचे निर्णय हेही त्यांच्या वाटेला येऊ शकतात. बुधग्रहाच्या अस्थिर प्रवृत्तीमुळे त्यांचं मन सतत भरकटत राहतं. त्यांना प्रत्येक वेळी वाटतं की माझं नशीब बदलणार आहे, पण अनेकदा शेवटी तसं होत नाही. यासाठी बुधवारी जन्मलेल्यांनी एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये हात घालणं टाळलं पाहिजे. या लोकांनी कोणतीही गोष्ट सुरुवातीपासून शेवटपर्यंत चिकाटीने पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. बुधाचा प्रभाव असल्यामुळे हे लोक फार बोलके असतात, पण म्हणूनच बोलताना शब्दांची निवड फार काळजीपूर्वक करणं खूप गरजेचं आहे, कारण चुकीचा शब्द तुमचं नातं, काम, संधी आणि विश्वास सुद्धा बिघडवू शकतो. बुधवारी जन्मलेल्यांनी वाणिज्य, लेखन, शिक्षण, संप्रेषण, पत्रकारिता, माहिती तंत्रज्ञान, प्रकाशन, पुस्तक विक्री, जाहिरात, मीडिया, डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रांमध्ये जायला हवं, कारण इथे त्यांना बुध अत्यंत सक्रिय राहतो. पण या व्यक्तींनी मनाची एकाग्रता टिकवणं, ठराविक मार्गावर राहणं, काम पूर्ण करण्याची सवय लावणं, कोणत्याही गोड बोलणाऱ्या व्यक्तीच्या जाळ्यात न अडकणं या गोष्टी आत्मसात करणं फार गरजेचं आहे. बुधग्रह त्वचा, स्नायू, भाषा, कान, नाक, गळा या गोष्टींचा कारक असल्यामुळे या लोकांना ॲलर्जी, त्वचेचे विकार, अन्नपचन बिघडणं, स्नायूंमध्ये त्रास, दातदुखी, डोकेदुखी, तोंडाचे विकार याचा त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्ही पुदिन्याचं पाणी प्यावं, ताजं लिंबू पाणी प्यावं, इतरांशी गोड बोलावं, दररोज सकाळी भगवान विष्णूंची आणि श्री गणेशाची पूजा करावी. तुमच्यासाठी हे करणं अत्यंत शुभ ठरू शकेल. तसंच बुधवारी वटवृक्षाला जल अर्पण करावं, गाईला हिरवं गवत खाऊ घालावं, असे उपाय अत्यंत फलदायी ठरू शकतात.
त्याचबरोबर ओम ब्राम ब्रीम ब्रौं सह बुधाय नमः हा बुध बीज मंत्र रोज 11 वेळा जपावा. यामुळे बुध ग्रहाची कृपा तुम्हाला लाभेल. तुम्ही हिरव्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. व्यापारी व्यवहारात पारदर्शकता ठेवावी. खोटं बोलणं टाळावं, कारण बुध खोटं सहन करत नाही. तुम्ही जर आपल्या बोलण्याची ताकद ओळखून ती योग्य ठिकाणी वापरली तर तुम्ही उत्तम वक्ते, वकील, शिक्षक, लेखक, पत्रकार किंवा मार्गदर्शक बनू शकतात. तुमच्या जीवनात पैसा सहज येतो, पण तितकाच सहज जातो सुद्धा. म्हणूनच गुंतवणुकीच्या बाबतीत बुधवारी जन्मलेल्यांनी मोठ्या अनुभवी लोकांचा सल्ला घेतल्याशिवाय मोठा निर्णय घेऊ नये. हे लोक पटकन प्रभावित होतात. म्हणून सतत आपल्या निर्णयांची पुनरावृत्ती करून बघणं आणि स्वतःच्या मतावर ठाम राहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काही गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्या, जसं की बुधवारी हिरवं वस्त्र परिधान करावं, तुळशीला जल अर्पण करावं, तोंडात गोडवा ठेवावा, व्यसनांपासून दूर राहावं, कुठल्याही प्रकारच्या वादातून स्वतःला बाजूला ठेवावं, कारण बुध ग्रह हा शांती आणि संवादाने प्रसन्न होतो. मित्रांनो, बुधवारी जन्म म्हणजे बुधदेवतेची कृपा, जी तुम्हाला अमर्याद बुद्धी, गोड वाणी, उत्तम संवाद कौशल्य, यश, पैसा आणि समाजात मान मिळवून देते. पण त्याचवेळी ती तुमच्या संयमाची, सत्याची, स्वच्छ विचारांचीही परीक्षा घेते. जे जितकं स्वच्छ तितकं यशस्वी हा बुधाचा नियम आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही बुधवारी जन्मलेले असाल तर तुमचं नशीब तुमच्या बोलण्यात, विचारांमध्ये आणि निर्णयात दडलेलं आहे. त्याचा योग्य वापर करा आणि बघा आयुष्य कसं तेजस्वी होतं ते. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.